जालन्यातून एक विचित्र घटना समोर आली आहे. सुनेने सासूची हत्या केल्याचा प्रकार घडलाय. सविता शिंगारे असं मयत महिलेचं नाव आहे. भोकरदन नाका परिसरातील प्रियदर्शनी कॉलनीमधील ही धक्कादायक घटना आहे. सासू सुनेच्या किरकोळ वादातून भिंतीवर डोकं आपटून हत्या केल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. हत्येनंतर मृतदेह पोत्यात भरून टाकलेला आहे आणि सून फरार झाली आहे. शहरातील भोकरदन नाका परिसरातील प्रियदर्शनी कॉलनीमधील धक्कादायक घटना आहे. या घटनेमुळे भोकरदन नाका परिसरात प्रियदर्शनी कॉलनीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. सविता शिंगारे असं मयत महिलेचं नाव आहे आणि संशयित आरोपी सून प्रतीक्षा शिंगारे सध्या फरार असल्याचं कळत आहे. संशयित आरोपी सून प्रतीक्षा शिंगारे सध्या फरार असल्यामुळे भोकरदन पोलिसांकडून आरोपीचा तपास सुरू आहे. सासूचा मृतदेह पोत्यात भरून टाकल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे, तर सून गायब असल्यामुळे पोलिसांकडून शोध मोहीम सुरू आहे. या प्रकरणात तपास सुरू असून हत्या की अन्य काही याबाबत पोलीस तपास करत आहेत. भिंतीवर डोकं आपटून हत्या केल्याची प्राथमिक माहिती आहे. भोकरदन नाका परिसरातील प्रियदर्शनी कॉलनीमधील धक्कादायक घटना बघायला मिळते. सविता शिंगारे असं मयत महिलेचं नाव आहे आणि संशयित आरोपी सून प्रतीक्षा शिंगारे सध्या फरार असल्याचं कळत आहे. या प्रकरणी आपल्या प्रतिक्रिया काय आहे ते कमेंट्समध्ये सांगा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर News Nineteen या चॅनलला सबस्क्राईब करा.